शुभ दुपार सर्वांना. या मस्तपैकी जेवायला. ह्या का जेवायला सकाळी तुम्हाला दा माहितीच आहे, बटाट्याची भाजी बनवली होती मस्त बटाटा उकडून आणि हे काय म्हणतात त्याला सोलून आणि बटाट्याची भाजी बनवली होती. आणि हे आहे आपल्या रोट्या आत्ता बनवल्यात त्या मी, कारण आता रिशू खाऊन आणि घेऊन जाईल. है ना रिशू?
हम्म.
हे काय आता चाललंय त्याचं. तर जेवाय वाढते मी त्याला, ह्यात काढ जेवाय वाढते आता ऋषीला मी.
कैची दियो पीछे तो
हा कायची.
ड-
तर चला आता हे बघा मस्त वाटते जेवायला. डब्याला पण हेच घेऊन जाणार आहे. रोहन पण हा हेच भाजी घेऊन गेलाय बरं का, कारण रोहनला पण म्हणलं होतं नाही, म्हणलं मम्मी मी पण बटाट्याचीच भाजी घेऊन जाणार आहे, कारण त्याला म्हणलं थोडासा त्रास होत होता त्याला ह्याचा कशाचा ते मुळ्याचाच त्रास आहे रोहनला. तर म्हणलं बटाटा नको नेऊ, तू दही घेऊन जा. तर म्हणलं नको मम्मी मी बटाट्याचीच भाजी घेऊन जातो. म्हणलं काय नाही, म्हणलं तिथं आहे ना कॅन्टीन मधनं दही घेईल म्हणला. गरमच आहेत बरं का रोट्या अजून हे बघा. तर आता हे त्याच्या न्यायच्या आणि घेतल्या अशा. हे बघा रिशूचं आताच हे जेवण वाढलंय. आणि पापड तळले होते बरं का मी उपासाला, हे बघा. तर हे पापड देते त्याला प्रसाद म्हणून एक रिशूला. तर हे आहे आजचं आपलं मस्तपैकी रिशूचं जेवण. आणि हे काय ऋषी बसलेला आहे जेवायला.
हाय.
हाय <laughs> काय चाललंय? हे काय देते मस्तपैकी त्याला जेवण.
रोटी की बात है.
चाललंय आता ऋषीचं पण जेवायचं. हे काय मस्तपैकी.
हाय, या जेवायला सगळेजण.
हा ते काय आता चाललंय त्याचं जेवण. आता त्याचं जेवण काय टिफन सुद्धा त्याचा पॅक करते, कारण त्याचा अजून टायमिंग आहे, त्यांनी काय कपडे चेंज केलेले नाहीत, म्हणजे अजून हाय टाइम. किती वाजलेत बाबा?
एक बज रहा होगा.
एक. फिर तो तू जाता ही होगा ये.
हम्म.
ठीक है, कपड़े ना चेंज करे जाते कहूँ.
बढ़िया बन रही है रोटी का.
कैसी बन रही है?
बढ़िया.
बढ़िया, चांगली बनली म्हणते सब्जी. देखिए सब्जी भाई मैं कितनी दूंगी.
बस मम्मी घनी होगी.
बस है.
हम्म.
ये तो है तेरी सब्जी और ये है इसका ढक्कन. हम्म. और ये है रोटी. रोटी आपण है ना माखी लाग जा म्हणजे ना माशा लागतात रोट्यांना, म्हणजे ते माशा लय असतात रोट्यांना, त्याच्यामुळे असं झाकून लगेच झाकून ठेवायचं.
तर हे काय चाललंय आता रिशूचं जेवण, त्याला पण वाढलंय जेवायला, त्याचा टिफिन पॅक केलेला आहे. आणि हे आहे संध्याकाळी, आता हे संध्याकाळी भाजी बरं का, माझ्या नावची. आता तर उपास आहे मला, तर माझ्या नावची भाजी हे काय दही. तर हे आहे माझं उपासाचं जेवण. हे बघा, आहे का. तर या सगळ्यांनी मस्त फराळाचं करायला, जेवण करायला चाललेलं आहे जेवण.
या सगळ्या जेवायला.
हा चाललंय जेवण. हाय राम राम जी. तर चला या मस्त पैकी. हे बघा चाललेलं आहे दही, साखर टाकली ह्याच्यात. हा उपासाला, आज उपास आहे ना, गुरुवार आहे माझा, तर मी उपास करत असते. साईबाबाचे म्हणा, हे बघा विष्णू भगवानचे म्हणा.
हाय.
चाललंय ऋषीचं दही बटाटा रोटी चालू आहे त्याचं सुद्धा जेवण. आणि मी काय आता मी पण घेतलेलं आहे. आणि हे काय आपलं पापड सुद्धा आहेत हा. तर या सगळ्यांनी मस्त जेवायला. आणि मी तर फराळाचं आता लागलेली करायला. तर कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ तुम्ही सांगत जावा. माझा व्हिडिओ जरा कमीच केलात आता, कमी रेंजमध्येच बनवते मी पण व्हिडिओ, कारण काय आहे ना नको वाटतं काय रोजचं उठून घरातलं असं वाटतं दाखवायला. त्याच्यामुळं दोन तीन मिनिटाचा दोन तीन मिनिटाचा मी असे व्हिडिओ बनव करते बरं का. हा पण आहे ना असं काही काम असेल, कुठं गेलेली असेल, कुठं बाहेर चालली असेल तर मग मात्र फुल व्हिडिओ येतील बरं का. हा मग दहा पण पंधरा पण वीस पण मिनिटाचं, कारण मग मला दाखवायचं का असलं ना तर मग मी दाखवतच राहते. घरातले हे रोजचं काम आहे आपलं, दोन तीन मिनिटाचं करते आणि बस बाय. तर चला ह्याच गोष्टीवर बाय करते मी. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा हा आपलं घरातलं पण जसं आहे ना तसंच दाखवते मी, काय त्यात दुसरं काय नाहीये, जे असेल तसं, जसं असेल तसं. हा आणि जास्त तुम्हाला बोर पण नको करायला, त्याच्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ लांबवत नाहीये. पण बाकी काहीतरी माझ्याकडे दाखवायसारखं असतं ना व्हिडिओ म्हणजे की हा हे ते काहीतरी माहिती असेल कुठली काय, तर मी जरूर दाखवल सांगेल. हा तर आता थोडंसं जे घरातलं असेल ते थोडंसं दाखवते तुम्हाला. तर चला बाय, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा. हा बाय.